तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं शेवगाव तालुक्यात ठिकठिकाणी त्यांना अभिवादन केलं गेलं. बालमटाकळी येथील ग्रामपंचायतमध्ये सर्व समाजाच्या वतीनं प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. प्रत्येकाला स्वाभिमान वाटावा असं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलंय. देश त्यांच्या विचारावर चालतोय असं सेवा संस्थेचे चेअरमन रामनाथ राजपुरे यांनी म्हटलंय. समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलंय, त्यामुळे देश त्यांना आदर्श मानतोय असं लोकनियुक्त सरपंच डॉक्टर राम बामदळे यांनी म्हटलंय.
दीनदलितांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं एक महत्त्वपूर्ण काम आणि भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी दलितांना जे हीन वागणूक मिळत होती त्यातून त्यांची मुक्ती करून त्यांना मुख्य समाज प्रवाहात आणण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस अर्ध्यापेक्षा जास्त जगानं आपला ध्वज खाली घेऊन दुःख व्यक्त केलं होतं. म्हणजे इतके महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. अशा महामानवास मी बालमटाकळी ग्रामपंचायत आणि बालमटाकळी ग्रामस्थांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
एक प्रत्येकाला स्वाभिमान वाटावा अशा पद्धतीचा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजही तुम्ही सांगा किती वर्ष झाले जाऊन, परंतु आजही त्यांचं नाव का निघतं? कारण त्यांनी जे केलेलं कार्य आहे दलित समाजच नाही, प्रत्येक घटकाला त्यांनी या ठिकाणी एक कायद्याचं ज्ञान या ठिकाणी दिलेलं आहे, जे आधारे आपण आप सर्वजण आज आपण रोजच्या व्यवहारामध्ये त्याची जी अंमलबजावणी होते.
यावेळी सेवा संस्थेचे चेअरमन रामनाथ राजपुरे, लोकनियुक्त सरपंच डॉक्टर राम बामदळे, संदीप देशमुख, हरिश्चंद्र घाडगे, विठ्ठलदादा देशमुख, श्याम राजपुरे, मधुकर पाटेकर, कासमभाई शेख, अशोक खिळे, विक्रम बारवकर, रोहिदास भोंगळे आदींसह ग्रामस्थांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान, आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.